केंद्र सरकार पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत विभागीय आणि जिल्हास्तरीय उल्हास मेळावा आज पेठ येथील क्रीज इन्फो पार्क स्कूल येथे आयोजित करण्यात आला होता. सकाळी या मेळाव्याचे उद्घाटन लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर गुन्हे यांच्या हस्ते पार पडले. या मेळाव्याला जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालघर, लातूर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष सुधाकर, विभागीय शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर भागीरथी गिरी यांच्यासह लातूर, नांदेड आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यातील सर्व विभागांचे शिक्षणाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आणि सगळ्यात पहिले तर मी या कार्यक्रमाचं जिल्हाधिकारी म्हणून आणि ते पण लातूरचे यजमान असल्यामुळे मी भरभरून कौतुक करते की इतका कल्पक, इतका सुंदर, इतका देखणा आणि इतका थॉटफुल कार्यक्रम कुठे दुसऱ्या जिल्ह्याने घेऊन दाखवा. लातूर पॅटर्न हे आपसातच एक वेगळा पॅटर्न आहे आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ते त्या ठिकाणी दाखवून देतात. कार्यक्रम तर अनेक होतात. आपल्याला आपल्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये कार्यक्रम घेण्याचं एक टार्गेट असतं, कधी कधी गरज असते, परंतु त्या कार्यक्रमाला एक कल्पकतेची जोड देणं, पुढाकार घेणं आणि त्या प्रत्येक गोष्टीला आता आम्ही दीप प्रज्वलन करत होतो तर ती मध्ये जागा सुद्धा रेखीवरित्या बाजूला मध्ये ठेवली होती. ते लेफ्ट साईडला ती स्त्री जी आहे साक्षरतेची प्रतीक की नऊवारी आहे आणि हातात लॅपटॉप आहे, म्हणजे किती कल्पकता आहे. मी विचार करते ती साडी कुठून आणली असेल बरं यांनी याच्यासाठी. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही थॉटफुल करण्यासाठी समोरच्याला प्रेरित केलेलं आहे. आज खूप चांगला म्हणजे हा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी एक प्रेरणा मिळते. हा दिवस आत्मपरीक्षणासाठी सुद्धा असतो. नेहमी संचालन चौताडेकरांकडे असलं की मग ते कार्यक्रम उत्साहवर्धक आणि तो चांगल्याच रीतीने ते पुढे नेत असतात. परंतु साक्षरता अभियानमध्ये मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण माझ्याकडे एक बाई होती की लेबर, म्हणजे आपण ज्या लाईफ लाईन म्हणते तिच्या घरातल्या बायकांना, कारण एका वर्किंग वुमनला करिअर आणि घर सांभाळताना जर आपल्याला कुठली लाईफ लाईन वाटत असेल तर नवऱ्याच्या पुढे जाऊन ती बाईच असते. तर मला वाटतं सगळ्या वर्किंग वुमन इथे ॲग्री करतील, टाळ्या वाजल्या तर ॲग्री शब्द चालतो. तर मला मी ती लिहिते त्याच्यामध्ये दिवसभर, सकाळ दुपार संध्याकाळ काय काय करायचं, कारण मी नसते तिकडे. आणि त्या तिन्ही मधली एक जी बाई आहे ती 3-4 दिवस ते करतच नव्हते. आणि मग मी तिला दररोज रागवायचे की तुला कळत नाही का, मी लिहिलेलं आहे समजत नाही का. चौथ्या दिवशी मात्र ती खूप जोरात रडली आणि ताई मला म्हटली की मला वाचता आलं असतं तर मी कशाला अशी वागली असते. आणि तिच्या मनात मला कळलं की सगळ्यात मोठं दुःख जर काही आहे तर तिला वाचता येत नाही, कुठे गेल्यानंतर सही करता येत नाही आणि हे जे साक्षर आहे हे दुःख समजू शकत नाही.
जी महिला किंवा पुरुष निरक्षर आहेत ते सोशली त्या ठिकाणी जातात आणि सगळे सह्या करत असतात. सगळे त्या ठिकाणी त्यांना जेव्हा त्यांचा अंगठा द्यावा लागतो तेव्हा कधी तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघितलेत का? मी बघितलेले. त्यावेळेस त्यांना अत्यंत वेदना होत असतात, कारण त्या कुठली तरी एक परिस्थिती असते त्यामुळे ते शिकू शकले नसतात. आणि म्हणून ही योजना समाजातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना जिथे साक्षरतेना शिक्षणापासून जे वंचित राहिले आहेत त्यांच्यापर्यंत पुन्हा संधी देऊन त्यांना साक्षरतेकडे आणि स्वतःच्या प्रतिष्ठेकडे नेण्याची ही योजना आहे. आणि म्हणून तुमचा सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी खूप मोठा आहे. मी मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर तृप्ती, या सगळ्यांचे या ठिकाणी अभिनंदन करते की 14% ते 80% लातूर त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि दुसरं, बोली भाषेतून ताट्यापर्यंत जाण्याचा त्यांचा तो प्रयत्न हा खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. मला तुम्हाला एवढं सांगावंसं वाटेल, कारण जिल्हाधिकारी म्हटलं की कुठलंही व्यासपीठ दोन उपदेश दिल्याशिवाय सोडत नाहीत. अत्यंत चांगल्या वेशभूषेतले सगळे शिक्षक वर्ग या ठिकाणी आहे. आणि मुलांचं भविष्य आपण नवीन वर्षाच्या अगदी पहिल्या महिन्यात म्हणजे अगदी सुरुवातीला हे स्टार्टअप करत आहोत, त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा रोल खूप महत्वाचा आहे. मुलांना मी नेहमी माझ्या भाषणात सांगते, तुम्हाला जर कोणाला विचारलं कुठला शिक्षक तुम्हाला आठवतो, तुम्हाला शाळेतला शिक्षकच आठवतो. आणि त्यामुळे तुमचा रोल किती महत्वाचा आहे तुम्ही आहे. मला आशाताई, अंगणवाडीताई, NSS, आपल्या सगळ्या लोकांना म्हणजे समाजातल्या सगळ्या सेक्टर्सला विनंती करायची आहे की या साक्षरतेच्या एक पावलाकडे आपण पुढे या. खऱ्या अर्थाने क्वालिटी बेस्ड आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया, कारण शिक्षण हे सगळ्या गोष्टींचं माध्यम आहे आणि सगळ्या मूलभूत प्रश्नांवर उत्तर त्याकडे मिळतं. आपण जिल्ह्यासाठी काही चांगले उपक्रम नव्या वर्षामध्ये लावतोय. त्याच्यातला पहिला मला तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की सांगायचंय की प्रत्येकाने आता घरी गेल्यानंतर आपल्या पत्नीची, आपल्या आईची, आपल्या मुलीची पाटी आपल्या घरावर लावायची. लावणार का तुम्ही? अरे लावणार का?
Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.